नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, आजपासून या शेतकऱ्यांना कोणत्याही योजनांचा लाभ मिळणार नाही. तर कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या योजनांचा लाभ मिळणार नाही, कशामुळे मिळणार नाही, काय नेमकी माहिती आहे, काय अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, कोणत्या शेतकऱ्यांना आजपासून कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही, तर जे शेतकरी farmer id काढलेले नाहीत, म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही, farmer unique I D number ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी ज्या काही विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ मिळणार नाही. अर्थात जर तुम्ही महाडीबीटी वरती कोणत्याही योजनेसाठी अर्ज करणार असाल किंवा करत असाल तर आता इथून पुढे तुम्हाला farmer unique I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक जो आहे तो लागणार आहे, तरच तुम्ही महाडीबीटी वरील शेतकऱ्यांसाठी ज्या काही विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ घेऊ शकणार आहात. आणि जर ऑलरेडी तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल, म्हणजेच उदाहरणार्थ पीएम किसान असेल, नमो शेतकरी योजना असेल, या योजनांचा तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला पुढील येणारा पीएम किसान योजनेचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, हा हप्ता देखील तुम्ही जर farmer unique I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढलेला नसेल तर मिळणार नाही. कारण पीएम किसान योजनेचा हप्ता देखील आता जून महिन्यामध्येच वितरित केला जाणार आहे. किती तारखेला वितरित केला जाईल या संदर्भात अजूनपर्यंत अपडेट देण्यात आलेली नाही, पण जून महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आता हा जून महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा हप्ता जर आपल्याला हवा असेल तर त्यासाठी आपल्याकडे farmer unique I D number म्हणजे शेतकरी ओळखपत्र असणं अनिवार्य आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी farmer unique I D number काढलेला आहे म्हणजेच फार्मर रजिस्ट्री आपली केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना काहीही प्रॉब्लेम नाही. अशा शेतकऱ्यांना शासकीय कोणत्याही शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ दिला जाईल. पण मित्र हो, जवळपास एक कोटी सत्तर लाख पेक्षा जास्त खातेदार आहेत, पण त्या खातेदारांपैकी फक्त एक कोटीपर्यंत शेतकऱ्यांनी आपली farmer id साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आपली फार्मर युनिक I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्र क्रमांक काढून घेतलेला आहे. पण अजूनपर्यंत जवळपास सत्तर लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली farmer id साठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर पीएम किसानसाठी जवळपास अठ्ठ्याण्णव लाख शेतकरी जे आहेत ते रजिस्ट्रेशन आहेत. आपल्या महाराष्ट्रातून अठ्ठ्याण्णव लाख शेतकरी जे आहेत ते पीएम किसान योजनेसाठी पात्र आहेत. मग जवळपास अजून तीस ते चाळीस टक्के शेतकरी आहेत जे की अजून फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही, जे farmer unique I D number त्यांना मिळालेला नाही, शेतकरी ओळखपत्र क्रमांक त्यांना मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र आता आजपासून म्हणजेच एक जून दोन हजार पंचवीस पासून कोणत्याही शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ त्यांना घेता येणार नाही. जोपर्यंत ते farmer unique I D number काढत नाहीत, जोपर्यंत त्यांना farmer unique I D number जो आहे तो मिळत नाही, तोपर्यंत त्या शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे मित्र हो, अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जर अजूनपर्यंत फार्मर युनिक I D नंबरसाठी म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांकासाठी रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये फार्मर युनिक I D साठी रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कागदपत्र तुम्हाला अपलोड करावी लागत नाहीत. फक्त तुमच्या जमिनीच्या सातबाऱ्यावरती जो काही तुमचा सर्वे नंबर, गट नंबर आहे तो तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे तो चालू स्थितीमध्ये असणं आवश्यक आहे. हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही दोन मिनिटांमध्ये घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून फार्मर युनिक I D नंबरसाठी फार्मर रजिस्ट्री तुम्ही करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमची फार्मर युनिक I D नंबरसाठी फार्मर रजिस्ट्री जी आहे ती करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला स्वतःला हा जमत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन देखील फार्मर युनिक I D साठी रजिस्ट्रेशन करू शकता. जर तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी देखील भरावी लागत नाही. मोफत तुम्हाला फार्मर रजिस्ट्री करता येते. फक्त तुम्ही सी एस सी सेंटरवरती जर रजिस्ट्री केलात तर त्या ठिकाणी तुम्हाला मुबलक फी काही आहे ती तुम्हाला द्यावी लागेल. तर शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त माहितीसाठी त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला नक्की विसरू नका, कारण त्यांनी जर आपली फार्मर रजिस्ट्री केलेली नसेल तर ते देखील लवकरात लवकर फार्मर रजिस्ट्री करून घेतील आणि त्यांना देखील शासकीय योजनांचा लाभ घेता येईल. त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.